एक महत्त्वाची सविस्तर बातमी आता पाहूयात. भिलवडीतलं तुळजापूर गाव हे Chitale बंधूंनी दत्तक घेतलं आणि उदय, किरण, भास्कर या उपक्रमांतर्गत गावाचं अर्थकारण अगदी बदलून टाकलं. गोठा व्यवस्थापन, खाद्य व्यवस्थापन आणि पाणी व्यवस्थापनाच्या माध्यमातून कमी खर्चात दूध उत्पादन कसं वाढू शकतं याचं प्रशिक्षण दूध उत्पादक शेतकऱ्यांना दिलं आणि आता घर बसल्या पुरुषांच्या बरोबरीनं महिला सुद्धा या दुग्ध व्यवसायामध्ये अग्रेसर झाल्या आहेत. पाहूयात यावरचाच आमचा हा स्पेशल रिपोर्ट.
उत्तमातलं उत्तम जेनेटिक्स देऊन ह्या साधारण ह्या गोठ्यामध्ये दोनशे लिटर दूध प्रोड्यूस होतं आणि हे पूर्ण म्हणजे हा पूर्ण एल एस एस आहे, लाईव्हस्टॉक सुपरवायझर आहे तो आणि त्याच्या मिसेसनी हा उपक्रम सुरू केला आहे, हा बिझनेस सुरू केला आहे. आज तुम्ही पाठीमागं बघताय त्याचं घरसुद्धा ह्या उद्योगातून उभं राहिलं आहे. तर एवढी पोटेन्शियल या बिझनेसमध्ये आहे. नीट केला तर आपण खूप छान प्रोडक्टिव्हिटी मिळते. आणि मुख्य करून याच्यामध्ये जे जे डिफरन्शियल जेनेटिक्स म्हटलं जातं की उत्तम प्रतीचं जे जेनेटिक्स आहे त्याच्यामुळं चाळीस चाळीस लिटर फर्स्ट किंवा सेकंड लॅक्टेशनमध्ये गाई दूध देत आहेत आणि मग त्याचं इकॉनॉमिक्स पण सगळं सुधारतं आहे आणि त्यायोगे त्याचा त्याचा त्याच्या कुटुंबियाचा उत्कर्ष होतोय. असा ग्रास टू ग्लास हा प्रोग्राम आहे.
आम्ही ज्या ज्या वेळेला गावामध्ये येत होतो आणि यांच्या घरी जात होतो त्यावेळेला आम्ही चटईवर बसत होतो.
ते आता आता जर तुम्ही बदल बदल म्हणलात तर आता त्यांच्याकडे आम्ही कोचवर बसतो. चितळे डेअरीनं हा एक उद्देश डोळ्यासमोर घेतलेला आहे की आपण दूध विकणे नुसतं असं नाही की जे खाली ग्रास ग्राउंडपासून म्हणजे दूध निर्मितीपासून म्हणजे टू the last litre पासून आपल्याला हे काम आपण करतोय. प्रत्येक गावागावामध्ये आपण उदय ट्रेनिंग आपण राबवतोय. व्यवस्थापनातल्या जर चुका सुधारल्या म्हणजे आपला जो ट्रेनिंग प्रोग्राम आहे हा व्यवस्थापनातील चुका सुधारण्या सुधारण्यासाठीच पहिल्यांदा उदय ट्रेनिंग प्रोग्राम आहे.
चितळे डेअरीच्या या पुढाकारानं शेतकऱ्यांनी गोठा व्यवस्थापन करतानाचा दृष्टिकोन बदलला. चांगल्या दर्जाच्या पैदासीवर लक्ष केंद्रित केलं. चितळे डेअरी इथं प्रशिक्षण घेऊन आलेले शेतकरी आणि त्यांचे कुटुंबीय या उद्योगामध्ये उतरले. दोन हजार अकराला तुजारपूरच्या प्रत्येक कुटुंबाचं सरासरी दूध उत्पादन आठ लिटर होतं. आता हे उत्पादन बावीस लिटर इतकं झालंय. साहजिकच शेतकऱ्यांचं उत्पादन वाढलंय. दुधाच्या व्यवसायातून शेतकऱ्यांच्या आयुष्यामध्ये आमूलाग्र बदल झालाय. चितळे डेअरीच्या वतीनं प्रशिक्षण देताना कुटुंबातील महिलांनाही ते दिलं जातं. त्यामुळे गावातील महिलाही या व्यवसायामध्ये पुढे आल्या आहेत.
सुरुवातीला इथं येऊन आम्हाला त्यांनी ट्रेनिंग दिलं की काय बदल केला पाहिजे, आपलं काय चुकतं, याचे छोटे छोटे मार्गदर्शन केलं. आम्ही सांगेल त्यावेळेला ते उपस्थित राहायला लागले. संध्याकाळी दहाला म्हटले तर दहा नऊ दहा वाजता आमचं काम संपल्यावर ते त्यांची टीम इथं उपस्थित राहायची आणि आम्हाला मार्गदर्शन केलं आणि आम्ही थोडा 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 बदल करत गेलो आणि एकदा मानसिकतेत बदल झाला की संपूर्ण चेंज होत गेलेला आहे.
जनावरं ज्या वेळेला बांधून होती त्यावेळेला जास्त त्रास होत होता. शेण काढण्याचा त्रास, पाणी पाजण्याचा त्रास हा त्रास जास्त होत होता. त्यामुळं मी आम्ही ट्रेनिंग घेतलं. ट्रेनिंग उदय किरण भास्कर हे ट्रेनिंग घेतल्यामुळं बराचसाच त्रास कमी झाला. शेण काढण्याचा त्रास कमी झाला, पाणी पाजण्याचा त्रास कमी झाला आणि मस्टाडीसारखे हा त्रास कमी झाला. गुडघेदुखीचा त्रास कमी झाला, डॉक्टरांचा खर्च कमी झाला.
त्यामुळे आम्ही आमच्या त्यातनं जे काही शिल्लक पैसे राहतील त्यात आम्ही त्यातच त्यात वाढ करत गेलो आणि गया पण जास्ती केल्या आणि त्याच्यानंतर आम्हाला जो काही नफा होईल त्यात आम्ही घर खर्च पण चालू राहिलो आणि पोरांचं शिक्षणही चालू केलं. त्यामुळे ह्या प्रशिक्षणामुळे आम्हाला आमच्या गोट्यात आणि आमच्या संसारात बरेचसेच फायदे झाले.
तुजारपूरमध्ये असलेल्या चिलिंग सेंटरमध्ये आणलेल्या दुधाची फॅट आणि वजन तपासलं जातं. हे वजन आणि फॅट दूध उत्पादकाला आणि डेअरीला मेसेजद्वारे समजतं.
कमीत कमी खर्चामध्ये कसा व्यवसाय तुम्हाला त्यातनं तुम्ही नफा दिसतो ती त्यांना माहिती करून दिलं त्या उदय किरण आणि भास्कर ट्रेनिंगमधून.
Saam T V news, Islampur.